हॅलो मैत्रिणींनो, स्वागत आहे तुझ तुमचं माझ्या चॅनलवरती एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हे आहेत माझी झाडं जी मी गेटच्या बाहेर ठेवलेली आहेत आणि खूप सुंदर अशी ह्याला फुलं लागली होती व्हाईट कलरची, खूप छान बहरलेली आहेत. कटिंग केलं होतं त्याच्यामुळे खूप छान फुटलं होतं. आणि माझ्याकडे व्हाईट आणि रेड कलरचे गुलाब आहेत आणि आणि एक पिंक कलरचं लावलेलं आहे, ते अजून म्हणजे त्याला काही फुलं वगैरे आलेले नाही आहेत, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेन कधीतरी व्हिडिओमध्ये. आणि इथं मी कढीपत्ता, परत ब्रह्मकमळ, चिनी गुलाब असे छोटे छोटे छोट्या कुंड्यांमध्ये लावलेले आहेत आणि हे बाकीचे आहेत ते मोठ्या कुंड्यांमध्ये लावलेले आहेत. त्याच्यानंतर दिवसभरातली सगळी कामं आवरल्यानंतर आज होता पिंक डे, म्हणजे गुलाबी कलर होता, तर मी इथं गुलाबी कलरची साडी घातली होती, साधी सिंपल. त्याच्यानंतर मला आज करायचं होतं कन्यापूजन सावीचं, कारण दरवर्षी मी नऊ मुलींना जेवू घालते, पण ह्या वर्षी काही माझी तब्येत ठीक नाही आहे, त्याच्यामुळं मी म्हटलं आज फक्त सावीचंच करूया. मग सावीसाठी आज कन्यापूजनची तयारी करून घेतली तिच्यासाठी. मग तो गेल्या वर्षीचा जो नवरात्रामध्ये मी घागरा घेतला होता ना, तो ह्या वर्षी मी तिला विअर केला होता कन्यापूजनला आणि तिला छान असं तयार केलं होतं मस्त असं. आणि तिचे दोन तीन व्हिडिओ काढून घेतले आणि फोटोज वगैरे काढले. जोपर्यंत तिचा मूड चांगला आहे तोपर्यंत सगळ्या गोष्टी मला फटाफट करून घ्याव्या लागतात. त्याच्यानंतर हे तिला घेऊन आले, डोक्यावरती ओढणी टाकून तिला उचलून घ्यायचं होतं म्हणून. बाकीचं तोपर्यंत मी डेकोर करून घेतलं. इथं खूप साधं सिंपल केलं होतं, जास्त काही डेकोरेशन नाही, काही नाही, काहीही नव्हतं केलं जास्त. चौरंग मांडला होता, त्याला एक झेंडूच्या फुलांची माळ गुंडाळली होती, दोन साईडने दोन कमळ ठेवले आणि जे आपलं पितळेचं घंगाळ होतं ते ठेवलं होतं एक छोट्या चौरंगावरती. त्याच्यानंतर इथं मी तिचे पाय धुवून घेतले अगोदर चौरंग ह्याच्यामध्ये घंगाळामध्ये चौरंगावरती जे ठेवलं होतं त्यामध्ये स्वच्छ असे पाय पुसून घेतले आणि मग त्याच्यानंतर कुंकू वगैरे लावून तिचं औक्षण वगैरे करून घेतलं. आणि त्यानंतर जो मेनू असतो आजचा महत्त्वाचा, ज्याचा मान असतो ते म्हणजे काळे चणे, काळे हरभरे जे आपले असतात ना ते भिजवले होते आणि त्याची छान अशी भाजी केली होती. आणि त्याच्यानंतर गोडमध्ये आम्रखंड होतं, पुरी होती आणि डाळ भात आणि पापड, असं आजचा साधा सिंपल असा मेनू होता, जास्त काही नाही केलं. आणि बरेच जण शिरा करतात, कोण तांदळाची खीर करतं, कोण शेवयांची खीर करतं, पण आम्रखंड आणल्यामुळे मग मी वेगळं काही केलं नाही. आणि बरेच जण पायावरती स्वस्तिक काढतात, पण मी गंध काढले, जे की बर्ड्सनी काढतात, पण जे बोटाने आपलं जे आहे ते करायचं. जे आपण जसं कुंकू कपाळाला आपल्या हाताने लावतो ना, सेम तसंच मी पायावरती तिच्या दोन गोल काढले होते छान असे. आणि त्याच्यानंतर तिला हळदी कुंकू लावून तिचं छान असं औक्षण केलं होतं. आणि ह्या वेळेला तिने मला बिलकुल त्रास दिला नव्हता. गेल्या वर्षी ती खूप छोटी होती, तिला एवढं कळत नव्हतं, त्यामुळं खूप त्रास देत होती. पण ह्या वेळेला खूप छान बसली होती, शांत बसली होती, मस्त असं औक्षण करून घेतलं होतं. त्याच्यानंतर आम्ही तिला हेअरबँडचा एक बॉक्स आणला होता, ज्याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या कलरचे हेअरबँड होते तिला लावण्यासाठी, जे की सगळ्या फ्रॉकवरती तिच्या मॅचिंग होते ना असे होते. आणि जास्त तर तिला अजिबात बिलकुल हेअरबँड आवडायला आवडत नाही, ती एक मिनिटसुद्धा हेअरबँड केसाला ठेवत नाही, म्हणून तिची आम्ही आत्ता जस्ट कटिंग केली, नाही तर तिचे दोन झट्टू छान बसत होते, पण तिला आवडतच नाही आहे तर काय करायचं मग. आता मी हेअरबँड आणले होते तरी पण आईची आवडच वेगळी असती, <laughs> किती नाही म्हटलं तरी आपल्याला वाटतंच घालावं ते, म्हणून मी तिच्यासाठी छान असे सगळ्या कलरचे हेअरबँड आणले होते आणि तिला ते गिफ्ट दिलं. आणि तिला असं बघून वाटत होतं हे मला का दिलं ही नाही, ह्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी द्यायचं होतं ना, हे तर मला बिलकुल नाही आवडत.
आणि तिला मग सगळे पदार्थ मी चारून घेतले इथं. त्याच्यानंतर युग रुसून बसला होता की मला का तू औक्षण करून दिलं नाही तिचं, म्हणून माझं सगळं तिला करून झाल्याच्या नंतर ना मग मी म्हटलं आता तू औक्षण कर. आणि जेव्हा मी तिच्या पाया पडत होते ना तेव्हा तिला पप्पा सांगत होते तिचे की तिला वरून मार मार म्हणून ती मला वरून डोक्यावरती मारून आशीर्वाद देत होती. तर जसं की मी रीलमध्ये कॅप्शन टाकलं होतं की आज ह्या लक्ष्मीमुळेच आम्हाला कशाची कमी नाही आहे, तर सेम तसं झालेलं आहे. जसं सावीचा जन्म झालेला आहे तसं आम्हाला तिच्यामुळं काहीच कमी नाही. ज्या गोष्टी आमच्या आयुष्यात नव्हत्या, ज्याची आम्हाला कधीतरी कमतरता जाणवायची की हे आमच्या आयुष्यात पाहिजे, त्या सगळ्या गोष्टी आम्हाला भेटल्या होत्या. ज्या आम्ही म्हणजे ज्या आम्हाला पाहिजे होत्या त्या ज्या आमच्या बजेटनुसार असते की हे आपल्याकडे पाहिजे, ते आपल्याकडे पाहिजे, अशा ज्या आमच्या इच्छा होत्या त्या सावीच्या येण्यामुळे सगळ्या आमच्या ॲटोमॅटिक पूर्ण झालेल्या आहेत दोन वर्षामध्ये. आणि अजून इथून पुढचं काही सांगू शकत नाही, कारण आत्तापर्यंत तर जे जे हवं होतं, ज्या छोट्या मोठ्या गोष्टी त्या सगळ्या सावीच्या पावलांनी आमच्या पूर्ण झालेल्या आहेत. तिच्या रूपाने आमच्या घरात सुख समृद्धी ऐश्वर्य सगळं आलेलं आहे असं मला वाटतं. आणि जे ते आपल्या आपल्या आयुष्यात जे आमच्या घरातले मेंबर आहेत ते सगळे छान असे सेट झालेले आहेत आणि खूप छान आहे. खरंच आम्हाला हिचं म्हणजे खूप लक्की आहोत आम्ही की आमच्या पोटी मुलगी जन्माला आली आणि खूप नशिबवान आहोत आम्ही, आम्हाला सावी भेटली असं आम्हाला नेहमी वाटतं, म्हणून आम्ही तिला नेहमी म्हणतो आमची लक्ष्मी, खरंच आमची लक्ष्मी आहे ही. त्याच्यानंतर बघितलं असेल तुम्ही ह्यांच्या दोघांचा औक्षण कसं चाललं होतं ते. आणि जेवण वगैरे मग आम्ही सगळ्यांनी केलं. त्याच्यानंतरचा जो इतका राडा पडला होता तो सगळा क्लीन करून घेतला, कारण मला बिलकुल रात्रीचं असं घाण ठेवायला आवडत नाही, कधीच असं होत नाही. मला बारा वाजू एक वाजू मी सगळं आवरून घेत असते. क्वचितच कधीतरी एखाद दोन दिवस राहत असेल, पण जास्त वेळ कधीच असं राहत नाही की माझं किचन असं घाण आहे. कारण सकाळी उठून जर मला तो किचन कट्टा बघितला ना तर माझं मायग्रेन उठतं. त्यामुळं मी रात्रीचं सगळं स्वच्छ आणि क्लीन करून ठेवत असते, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी युगला स्कूलला पण जायचं असतं, त्यामुळं ते एक आहे आणि एक नाही असं व्हायला नको म्हणून मी सगळं क्लीन करून घेतलं इथं. आणि आज पहिल्यांदा साडी घालून वगैरे सगळं भांडे आणि स्वयंपाक केला आहे, कधी जमत नाही पण आज ट्राय केलं, सगळं क्लीन केलं. त्यानंतर युगचा होमवर्क घेतला आणि असं साधं सिंपल असं माझं आजचं कन्यापूजन झालेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि असा होता माझा आजचा दिवस. Then bye.